सीलेक्शन वन या त्याच्या जातीविषयी आपण बरंचसं ऐकलं आहे आणि प्रत्यक्षात आज त्या प्लॉटला आपण मुद्दाम पाहायला आला आणि या प्लॉटमध्ये आपल्याला हरभऱ्याचा उत्तम कशा प्रकारचा हरभरा चांगला राहू शक राहते हे या सीलेक्शन वन या जातीचा हरभरा आज आप सांगते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सीलेक्शन वन हा हरभरा कशा प्रकारे उत्तम ठरते आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न कसा देऊन जाते, तर हा याचं उदाहरण नेमका हा प्लॉट आहे. मित्रांनो बघा, आपल्याला सीलेक्शन वनची आपल्या या एरियात तेल्हारा तालुक्यामध्ये समजा फार बियाण्याची उणीव भासली होती, म्हणजे आपल्याला लवकर मिळाला नाही, पण तीन एकराची बिजोई मिळाली. आपण मागच्या वर्षी जनरलच घेऊन, हे ज्यांचं शेत आहे ते माझे मित्र आहेत प्रवीण पाटील मार्के, यांनी मागच्या वर्षी ज्यांच्या ज्यांनी पेरला त्यांच्या जवळून जनरल बिजोई घेऊन पेरलेला आहे. तर हा जो आहे हा प्लॉट सीलेक्शन वन हे जात म्हणून आहे. तर मित्रांनो बघा, आपण आधी यामध्ये तुम्हाला दाखवून दिलं, एका डांगीला जवळपास पंधरा ते सोळा गाठ्यांचं प्रमाण लागलेलं आहे, गाठे परिपक्व झालेले आहेत आणि हा प्लॉट अजूनही फ्लॉवरिंगवर आहे. बरेचसे म्हणजे बारा तेरा चौदा पंधरा सोळा म्हणजे सोळापर्यंत गाठे एका याला गाठ्यांची सिरीज जी आहे ते फार चांगल्या छान प्रकारे आहे. मित्रांनो बघू शकता हा प्लॉट आहे. तर मित्रांनो या हरभऱ्याची पेरणी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पेरलेला आहे आणि याला हा जो प्लॉट आहे हा बघा, याला एकरी पंचवीस किलो बीजोई सोडलेली आहे. याला कोणत्याही प्रकारची बुरशीनाशकची बीज प्रक्रिया केलेली नाही आहे. फक्त जे सोयाबीनमधली थायरमची पुडी उडते तेच त्या पेरणी यंत्रात सोडलेली आहे आणि पेरल्यानंतर याला पाणी दिलं आणि बराचसा डुकरांनी हा उकरून काढला होता. डुकरं रानडुकरं जे असतात त्यांनी हा हरभऱ्याचा प्लॉट बराचसा नेस्तनाबूत केला होता. बरेचसे शेतकरी आजूबाजू शेतकरी म्हणत होते की हा प्लॉट आता फेल आहे, याला हा तुम्ही परत यामध्ये दुसरा हरभरा पेरून द्या. परंतु प्रवीण पाटील यांनी काय केलं, यामध्ये एक गावरान म्हणजे जवळचंच एक गावरानी औषध वा म्हणजे आपलं जे जैविक म्हटलं आहे ते घरचंच तयार करून मी सांगणार आहे तुम्हाला, ते ते एक औषधी मारून त्याचा एवढा काही जबरदस्त ग्रीनरी प्लॉट आला यामध्ये की एक नंबरचा. तर मित्रांनो बघा, आम्ही याली थोडी हरभऱ्याविषयी तुम्हाला प्री आयडिया सांगतो. अकराव्या महिन्यातील हे पेरणी आहे, पंचवीस किलो एकरी बी वापरलेला आहे. फार अल्पशा बिजवाईमध्ये हा हरभराचा प्लॉट साधलेला आहे. म्हणजे आपला जर आपण जर सोयाबीनच्या पश्चात जे रब्बी हरभरा पेरतो त्यामध्ये आपल्याला चाळीस किलो पन्नास किलोपर्यंत बिजोई आजकाल शेतकरी हे सगळे सोडतात, त्याला बीज प्रक्रिया करतात. बऱ्याचशा प्रकारचं मररोगासाठी औषधांचं प्रमाण कितीतरी मोठा खर्च होते. पण हा हरभरा जो आहे सीलेक्शन वन हा रोग म्हणजे मर रोग प्रतिकारक आहे. तर याला कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट केलेली नाही आहे. मी यांना भरपूर वेळा म्हटलो, मी तसंही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नेहमी एक आपलं एक हे आहे की जेवढं होईल तेवढं ट्रायकोडर्मा पी एस बी रायझोबियम हे द्विदल धान्याला आपण याचं बीजोपचार करा किंवा आपल्या शेतात याचा वापर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतामध्ये आपल्याला जैविक जीव जैविक जीव जे आहेत हे आपल्या जमिनीमध्ये याचा वाढ झाली पाहिजे आणि साहजिकच नैसर्गिक शेतीकडे आपल्याला वळायला पाहिजे आपणही. तर या हिशोबानंच आपण आपली शेतीचं हे करत असतो. यांना मी भरपूर म्हटलं होतं, तर यांनी ते वेळ, कारण की जमीन भरपूर असल्यामुळे यांना तेवढा वेळ मिळाला नाही. शेतकरी मित्रांनो बघा, चांगल्या प्रकारचा आणि उत्तम म्हणजे आपण जे जवळपास याचा जर आकारमान म्हणजे उत्पादनाचा जर आकारमान काढला तर यांना चौदा ते पंधरापर्यंत या अवकाळीच्या सालात म्हणजे आजच्या सालातही जर यांना जर चौदा पंधरापर्यंत जर बसला तर मित्रांनो बघा, हे एक फार आनंदाची गोष्ट आहे की या शेतकऱ्यांनी फार कमी कमी खर्चात हा प्लॉट साध्य केलेला आहे. यांची एखाद्या वेळेस आपण हा ज्यावेळेस हरभऱ्याची काढणी होईल त्यावेळेस यांची आपण प्रत्यक्ष मुलाखत घेऊ की हा हरभरा किती होईल, यांची एक मुलाखत घ्यायचा विचार होता माझा, परंतु वेळेच्या अभावी मला मिळाला नाही. पण आज म्हटलं आपल्याला सीलेक्शन वन या हरभऱ्याविषयी आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना सांगायचं आहे. तर मित्रांनो बघा, बिजोईचंही प्रमाण कमी आहे आणि याला खताचंही प्रमाण बिलकुल नगण्य आहे, म्हणजे खतच नाही दिलेलं आहे यांनी. तर मला वाटते मी याविषयी आपण त्यांना विचारून घेऊ पुढच्या वेळेस. तर मित्रांनो बघा, नव्वद दिवसाचा प्लॉट आहे आणि सगळ्या प्रकारची गाठ्यांची सेटिंग झालेली आहे, म्हणजे घाटे लागायची जी सिरीज आहे ते चौदा पंधरापर्यंत आहे आणि फ्लॉवरिंगही आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचं उत्पादन हा प्लॉट साहजिकच देईल. तर शेतकरी मित्रांनो बघा, यामध्ये अवकाळी पाऊस आला, अवकाळी पाण्यामुळे यामध्ये भरपूर प्रमाणात एवढं पाणी आलं की याला पाणी दिल्यानंतर पाणी अवकाळी पाऊस आला आणि या अवकाळी पावसाने हा प्लॉटमध्ये सगळ्या, आता आपल्यालाही जाणीव आहे या गोष्टीची की सगळ्या प्रकारच्या हरभऱ्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना हरभऱ्याचं प परत परत पेरणी करावं लागली, दोन वेळा पेरावं लागला, कारण की मररोग लागायचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात होतं. सीलेक्शन वन हे जात जो आहे हा मररोग प्रतिकारक आहे, तर याला कोणत्याही प्रकारचा काही फरक पडला नाही, फार कमी प्रमाण, नगण्य असं मररोगाचं प्रमाण आहे. पेरताना यांनी एकरी पंचवीस किलो बिजोई सोडली, ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. आणि हा जो फट आहे हा अठ्ठावीसचा फट आहे, म्हणजे दीड फुटाचा फट आहे ते. तर दीड फुटामध्ये फार चांगल्या प्रकारचा आहे ना फट पूर्ण झाकलेला आहे. आता कुठं कुठं तुम्हाला थोडे कसं हे गॅप जे दिसत आहेत हा डुकरांनी खाल्लेला आहे, तर डुकरामुळे असल्यामुळे काही विषय नाही. याला आजपर्यंत फक्त तीन फवारण्या झालेल्या आहेत, त्यातली एक जैविक फवारणी घरची आहे. म्हणजे यांनी काय केलं, दोन किलो लसण, दोन किलो मिरची, हिरवी मिरची, दोन किलो तंबाखू आणि वीस लिटर गाईचं गोमूत्र, देशी गाईचं गोमूत्र, याचं यांनी काय केलं, हे जे सगळं लसूण अद्र लसूण हिरवी मिरची आणि तंबाखू म्हणजे हे सगळं एका मिक्सरमध्ये हे फिरून एका मोठ्या गंजामध्ये वीस लिटर गाईच्या गोमूत्रात हे सगळं उकळू घातलं आणि याला हे जे औषध आहे वीस लिटर गोमूत्र आणि याचं हे जे आहे हे वीस लिटरचं अर्ध म्हणजे पन्नास टक्के म्हणजे दहा लिटर होईपर्यंत चांगलं यांनी उकळू दिलं. तो पतला कपडा असते त्यामध्ये गाळून एका कॅनीमध्ये भरून ठेवला आणि शेतात आल्यानंतर पर पंपला एक डबा एक डबा असं टाकत राहिले. तर त्यांना याचा एवढा विशेष फायदा झाला की यामध्ये कुठल्याही प्रकारची अळी अळी किंवा कोणत्याही प्रकारचा उद्रेक नाही राहिला आणि या हरभऱ्याने एवढी काही ग्रीनरी घेतली की एवढा जबरदस्त ग्रीप घेतली की हा हरभरा चांगला वाढायला लागला आणि चांगला वाढला आणि हा असा प्रकारचा वाढला. त्यानंतर यांनी पंधरा ते वीस दिवसाने एक एक फवारणी घेतली, त्यामध्ये क्लोरोसायफर पन्नास पाचवाला एक आणि आर सी एफचं मायक्रोला जे टॉनिक राहते म्हणजे मायक्रोन्यूट्रन राहते त्याचा फ त्याची फवारणी केलेली आहे. यांनी फक्त तीन फवारण्या घेतल्या एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत, म्हणजे जवळपास एकरी तीनशे ते साडेतीनशे रुपयाचाच खर्च एवढा आला यांनी. म्हणजे जवळपास आता तुम्ही पकडा तीन ते चार फवारण्या पकडा सगळ्या, यांना दोन हजार रुपयाच्या वर खर्च आलेला नाही. शेतकरी मित्रांनो बघा, फार कमी खर्चात आणि कमी फवारणीच्या यात हा हरभरा असा साधलेला आहे. कोणत्याही प्रकारचे जास्त स्टिम्युलंट वगैरे असे कोणतेही मारले नाही म्हणत मी याला. आपण त्यांची विचारणा केली असता ते म्हणत की मी या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचे स्टिम्युलंट वा कोणतंही असं काही विशेष ख हे मारलेलं नाही आहे. पेरणी दिल्यानंतर एक पाण्याची पाळी दिली आणि अवकाळी पाणी आलं. त्यानंतर आता त्यांनी आता या पंधरा दिवसात या पा याला एक पाण्याचं हे दिलेलं आहे, शिपा दिलेला आहे. समजा एका एका दिवसाची एक एक शिप काढली. तर मित्रांनो बघा, हा अशा प्रकारे उत्तम प्रकारचा चांगला प्लॉट साधलेला आहे. कमी खर्चात चांगल्या प्रकारचं उत्पादन यांना निघेल मलाही असं वाटते. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये साहजिक अंदाजे या चालू वर्षात जवळपास ते चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन यांना अपेक्षित आहे आणि तेवढ्यापर्यंत हे साहजिकच पोहोचतील. फार कमी खर्च म्हणजे तसंही यांचं म्हणणं आहे की शेतीवर होणारा अवास्तव म्हणजे अतिरिक्त खर्च जो आहे हा आपण आजकाल वाचवला पाहिजे. कारण की हे बघा मित्रांनो, तुम्ही कितीही उत्पादन जास्त उत्पादन काढायच्या नादात लागले ना तर तुमचा साहजिक उत्पादनावर होणारा खर्च वाढते. तर माझंही असं नेहमी एक म्हणणं आहे की कमी खर्च आणि जास्त उत्पन्न यामागं आपण लागायचं आहे, आपल्याला याच तंत्रानुसार काम करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला शक्यतोवर जे आहे ना उत्पादन जे आहे आजकाल कसं आहे, तुम्ही किती करसाल तर हरभऱ्याचं उत्पादन आता जॅकी किंवा विजया आपण जे हरभऱ्याचे बीजोई पेरतो तर याचा आपल्याला दहा बारा क्विंटलपर्यंत साहजिक उतारा येते. पण हे वाण जे असं आहे की आपण त्याच पिरियडमध्ये जर पेरलं तर हाही वाण फार चांगल्या प्रकारे येऊ शकते, म्हणजे आपल्याला तेरा चौदा सहज कमी खर्चात येऊ शकते. मररोग प्रतिकारक आहे, या या वाणाला आपल्याला निवडायला काही हरकत नाही. तर मित्रांनो बघा कसं आहे, उत्पादन तेवढंच होईल पण उत्पादनाला होणारा उत्पादन खर्च आहे हा आपला वाढ वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, चांगलं आपल्याला आपल्या डोकं वापरून आपल्याला कसा उत्पादन खर्च हा कमी होईल, अतिरिक्त खर्च हा आपल्याला टाळायचा आहे. शक्यतोवर कमी खर्च करायचा आहे, जिथं जेवढा पाहिजे तेवढाच खर्च करा. अवास्तविक खर्च होणार आहे कोणाच्याही म्हटल्याने किंवा हे स्टिम्युलर मारल्यानं कोणतं ते काही हे मारल्यानं काही होत असते असं काही नाही आहे. हा प्लॉट त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे की यामध्ये कोणताही त्यांनी अतिरिक्त स्टिम्युलंट किंवा कोणत्याही प्रकारचे ते बी सिक्स वगैरे म्हणजे जे काही आजकाल आहे याचा काही वापर केलेला नाही. तुम्हाला जर वाटलं तर प्रवीण मार्के प्रवीण पाटील मार्के हे वांगरगावचे रहिवासी आहेत तेल्हारा तालुक्यामध्ये.
यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, यांचा प्लॉट पाहायला या. हा पा प्लॉट फार उत्तम प्रकारे साधलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला या प्रकारचा असं सगळं आहे. तर आपल्याला आणखी काही असं जर जाणून घ्यायचं असलं तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा, कारण की मलाही समजायला पाहिजे की आपण काही जे सांगतो यामध्ये आपलं काही चुकतं आहे का. कारण की मी एक नवीनच मुलगा आहे, कारण की आता मी माझ्या अनुभवाने शेती करतो आहे, पण आपला ध्यास एकच आहे की कमी खर्च आणि जास्त उत्पन्न. म्हणजे कसं आहे, आपल्याला याच उक्तीनुसार आणि याच तंत्रावर माझं सगळं हे सगळं चालू असते. आणि शेतकऱ्यांच्याही विषयी माझी हेच तळमळ आहे की शेतकऱ्यांनी आज कसं आहे, कोण्याच गोष्टीला भाव नाही आहेत आपल्या सगळ्या ह्या गोष्टीला, म्हणजे कुठे कुठेही गेले तर आपल्या शेतकऱ्यांचं मरणच आहे. तर आपल्याला मित्रांनो साहजिक आपल्याला जी आहे त्यातूनच आपल्याला पर्याय काढायचे आहेत. तर या असं सगळं याविषयी माझं मत आहे. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.